मराठ्यांनी सगळा देश चालवायचा आहे, आरक्षण कुठं मागता, असं वक्तव्य करत शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी यांनी मराठा आरक्षणाबाबतची आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला असतानाच शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रमुख संभाजी भिडे यांनी यावर भाष्य केलं आहे. बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध म्हणून सांगली जिल्ह्यात पुकारलेल्या बंदला आले असताना त्यांनी पत्रकाराशी बोलताना हे वक्तव्य केलं आहे. मराठा आरक्षण हा कळीचा मुद्दा आहे याचं उदाहरण देताना त्यांनी सांगलीतल्या कमांडो ट्रेनिंग कॅम्पचा उल्लेख केला. तर या ट्रेनिंग कॅम्पमध्ये निशुल्क प्रवेश दिला तरी वाघसिंहांनी तिथं प्रवेश घ्यावा का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तर विमान उडवण्याच्या प्रशिक्षणासाठी गरुडानं प्रवेश घ्यावा का आणि स्विमिंग क्लबमध्ये मासळी प्रवेश घेईल का, त्याचप्रमाणे मराठ्यांनी आरक्षण मागावं का, हा प्रश्न संभाजी भिडे यांनी उपस्थित केला आहे. दरम्यान संभाजी भिडे यांनी केलेल्या या वक्तव्यानंतर आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. तर बीड येथील गंगाधर काळकुटे पाटील यांनी देखील संभाजी भिडे गुरुजी यांना आरक्षणाच्या मुद्द्यावरून जोरदार टीका केली आहे.
मराठा आरक्षण हा मुद्दा कळीचा मुद्दा आहे, जास्त बोलत नाही. आमच्या गावात सांगलीत कमांडो ट्रेनिंग कॅम्प आहे, त्याच्यात प्रवेश वाघा सिंहानी मागावा का? वाघ आणि सिंहानी कमांडो ट्रेनिंग कॅम्पमध्ये फी भरून नाही, निःशुल्क असलं तरीसुद्धा जावं का? एखादं ग्लायडिंग सेंटर आहे, विमान उडवण्याची कला, त्याच्यात गरुडांनी प्रवेश घ्यावा का? स्विमिंग क्लब माशानी मलाही स्विमिंग क्लबमध्ये प्रवेश पाहिजे, जावं का? आणि मराठ्यांनी आरक्षण मागावं का? अरे मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे, आरक्षण कुठलं काढलं आहे? सिंहानी संबंध जंगल सांभाळायचं आहे. उभ्या पृथ्वीवरती असलेल्या सगळ्या सागरात बिना अडथळा हिंडण्याचं स्वातंत्र्य आणि क्षमता असलेला मासे आहेत, त्यांनी स्विमिंग क्लबमध्ये जायचं नाही, गरुडाने ग्लायडिंग क्लबमध्ये जायचं नाही, कमांडो ट्रेनिंग कॅम्पची अपेक्षा करायची नाही. मराठा जात संबंध देशाचा संसार चालवणारी जात हे मराठ्यांच्या लक्षात येईल ज्या दिवशी, त्या दिवशी या मातृभूमीचं भाग्य उजळून जाईल. ते येत नाही आहे त्यांच्या लक्षात, हे दुर्दैव आहे.
आज भिडेंचं वक्तव्य आम्ही ऐकलेलं आहे, ते अत्यंत दुर्भाग्यपूर्ण आहे. आमचा लढा हा आरक्षणाचा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालचा आणि गरजवंत मराठ्यांचा, विस्थापित मराठ्यांचा हा लढा आहे. त्यामुळे आम्हाला जंगलातले सिंह, वाघ अशा उपमा देणं भिडे गुरुजी यांनी थांबवावं. आम्ही लोकशाहीमध्ये राहतो, आम्ही माणूस म्हणून राहतो, आम्ही जंगलात राहत नाहीत. आणि आमचा लढा हा 50%च्या आतल्या ओबीसीतल्या आरक्षणासाठीचा आहे. भिडेंनी एकतर कधीच आरक्षणाच्या आंदोलनात सहभागी झाले नाहीत किंवा पाठिंबाही दिलेला नाही, त्यामुळे त्यांना असं काही बोलण्याचा अधिकार नाही. ते जाणून बुजून मराठा समाजाचं लक्ष कुठंतरी आरक्षणाच्या मुद्द्यापासून विचलित करण्याचा प्रयत्न करतायत, डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतायत. ते जे बोललेत ते मला वाटतं प्रस्थापित मराठ्यांच्या बाजूने बोलले असावात. प्रस्थापित मराठे राजकारणात मोठे असतील, परंतु आमचा लढा हा गरजवंत, गरीब आणि सर्वसामान्य मराठ्यांचा आहे. 6 कोटी मराठा बांधवांचा लढा आहे आणि तो लढा मनोजदादांच्या, संघर्ष योद्धा मनोजदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही लवकरच यशस्वी करणार आहोत. आणि मनोजदादा आणि मराठा समाज, 6 कोटी मराठा समाज, आम्ही ओबीसीतलं 50%च्या आतलं आरक्षण लवकरच घेणार आहोत.